नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे तळघर एक पिशाच्याचा वावर. तर चला सुरू करूया. चार मित्र सुट्टी घालवायला हिल स्टेशनच्या दिशेने रवाना होतात. शहर मागे पडल्यावर मार्ग सुनसान होत जातो. आजूबाजूला जंगल आणि डोंगरदऱ्यांनी रस्ता वेढला जातो. असाच प्रवास करत वाटेत संध्याकाळ होते. सूर्य मावळतीला येतो, पण त्यांची सफर जारी असते. आता विश्रांती करावी आणि रात्रीचा प्रवास नको म्हणून ते मित्र रात्रीच्या सोयीसाठी जागा शोधत असतात. पण त्या निर्मनुष्य जंगलात रस्त्याने कोणतेच गेस्ट हाऊस किंवा हॉटेल दिसत नाही. गाडीत धिंगाणा चालू असतो. मजामस्ती आणि म्युझिक यामध्ये त्यांना वेळेचे भानच राहत नाही. रात्र अजून गडद होत चालली होती. ते नक्की कुठे आहेत की रस्ता चुकले हेच त्यांना कळत नव्हते. सर्वजण पहिल्यांदा प्रवास करत असल्याने त्यांना काहीच अनुभव नव्हता. रस्ते, ठिकाणे त्यांना काही माहीत नव्हते. तरी भरधाव खाली रस्ता गाडी पळवत होते. आजूबाजूच्या दाट झाडी आणि काळोख हवा सुसाट वाहत होती. असाच प्रवास करत असताना अचानक त्यातील एका मित्राला दुरून एक हवेली दिसली. त्या सुनसान रस्त्यावर अंधारात त्या हवेलीतून येणारा मंद प्रकाश त्यांच्याकडे त्यांचे लक्ष वेधत होता. एक मिनिट थांब राकेश, ती बघ आपल्याला जागा सापडली आहे. चल गाडी वळव, सुजय जोशमध्ये येऊन सांगत होता. अरे पण आहे काय ते हॉटेल की अजून काही? काही का असेना, आपल्याला रात्रीची सोय झाली म्हणून समज. चला बघूया, त्यापेक्षा आपण गाडीतच झोपलेलो बरं. तर सौरभने आपली अक्कल पाजळली. एक काम करा, तू गाडीत झोप आणि आम्ही बघून येतो, राकेश बोलला. सर्वजण हसू लागले. काही नको, मी नाही एकटा राहणार, चला सोबत जाऊ, सामान पण घ्या, परत परत यायला नको. ते मित्र आपली गाडी त्या हवेलीच्या दिशेने वळवत गाडी आता हवेलीसमोर येते. हवेलीचा गेट वर साखळी बांधलेली असते. टाळा नव्हता, नुसती कडी होती. फार जुन्या काळातील हवेलीचे प्रवेशद्वार वाटत होते. राकेश धीर करून गाडीतून खाली उतरला. गाडीची हेडलाईटच्या प्रकाशात तो गेट जवळ जातो आणि मित्रांना अंगठ दाखवून इशारा करतो की गेटला टाळं नाहीये. तो लगेचच गेटच्या कडीवरची साखळी दूर करू लागतो आणि आपल्या मित्रांना हाका मारतो. तसे बाकी मित्र लागलीच गाडीतून उतरून त्याच्या मदतीला येतात. सुजय राकेशला साखळी काढण्याची मदत करतो.
रवी आणि सौरभ त्यांना पाहत होते. मला वाटलं की ही एखादी भयानक हवेली असावी. बघा, मला तर बघूनच शहारा येतो. सौरभ घाबरत बोलला. तू गप रे, आधीपासूनच पनवती लावू नकोस. तू गप. चला मित्रांनो, आपल्या बॅगा घ्या आणि टॉर्च आणा. राकेशने गेटची कडी उघडली आणि गेटचा दरवाजा ढकलला तसा कर्रर्र असा आवाज झाला आणि सौरभने घाबरत विचारले, आत जाणं गरजेचं आहे का? हो, आत कोणी ना कोणी असेलच. हवेलीत इतका प्रकाश आहे. फार जुनी हवेली वाटते. आपल्याला रात्रीपुरती तरी आसरा मिळेल. राकेश बोलला. ठीक आहे, चल आता सर्व मिळून जाऊ, बघू काय होते ते. गाडीतलं आपलं सामान आणि बॅटरी घ्या. ते सर्व मित्र हवेलीच्या गेटमधून आत प्रवेश करतात. हवेलीच्या आसपास जुन्या ब्रिटिशांच्या काळातील स्ट्रीप लॅम्प मंद पेटत असते. त्या उजेडात हवेलीच्या भिंती भयान रूप धारण करून होत्या. राकेशने हवेलीवर बॅटरी मारली. ती खूप प्रशस्त होती आणि सुंदरही, पण त्याच्यावर धुळीने चादर घातली होती. दोन मजली हवेलीची बनावट खूप जुनी होती, पण ती भग्न अवस्थेत होती. आता सर्व मित्र हवेलीच्या गेटमधून मुख्य प्रवेशद्वाराजवळ आले. दरवाजा आतून बंद होता. रवीने दरवाजावर थाप मारली, कुणी आहे का? काहीतरी उत्तर द्या. काहीच उत्तर आले नाही. सर्वजण आळीपाळीने दरवाजा ठोकत आवाज देत होते, पण दरवाजा काही उघडत नव्हता. आत कोणी आहे की नाही यावर आता संशय येऊ लागला. तसे राकेशने हिंमत करून दरवाजावर खांदा मारून ढकलायला सुरुवात केली आणि काही वेळातच ताडकन तो उघडला. धाड करून आवाज झाला. आतल्या बाजूने कडी निखळून पडली होती. राकेश त्या धक्क्यासकट हवेलीच्या दरवाजातून आत पडला आणि अचानक समोरचे दृश्य पाहून तो भीतीने ओरडला. बाहेरचे बाकी तीन मित्र लगेचच आत शिरले आणि राकेशकडे पाहू लागले. काय झाले रे? कोण आहे आत? राकेशने भीतीने थरथरत्या हाताने कोपऱ्यात इशारा केला. तेथे एक पुतळा होता. हुबेहूब माणसासारखा. राजेशाही पोशाखात, डोक्यावर पगडी, अंगात राजेशाही वस्त्र होते, गळ्यात माळा. पुतळा हुबेहूब जिवंत माणसासारखा होता. त्याचे डोळे अगदी जिवंत वाटत होते. त्याची उंची साधारण माणसापेक्षा जास्त, जवळपास 7 फूट होती. असा भरदार देह अचानक समोर पाहून राकेशची बोबडीच वळली. पण तो पुतळा असल्याची खातरजमा झाल्यावर सर्वांच्या जीवात जीव आला आणि सर्व एकमेकांची चेष्टा करून हसू लागले. सर्वजण त्या पुतळ्याला न्याहाळत होते, गोल गोल फिरत होते आणि तारीफ करत होते. याला साफ करायची गरज नाही. आपण याला आपल्यासोबत नेऊ. रवी चेष्टा करू लागला. आधी स्वतःच्या राहण्याचं बघा, मग याला न्या. सुजलने रवीला फटकारले. तसे सर्वजण हवेलीच्या प्रशस्त वास्तूला पाहू लागले. आता सर्वीकडे कंदिलाचे दिवे, मशाल आणि मेणबत्त्या पेटवल्या होत्या. या प्रकाशाने हवेली सुंदर रूप दिलं होतं. हवेलीच्या मधोमध झुंबर होता. त्यात दिवे होते. हे सर्व पाहिल्यावर सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. या जंगलात जिथे वीज पोचू शकत नाही तिथे एवढ्या मशाली, कंदील, मेणबत्त्या कोणी लावल्या असतील? आणि लावल्या तर लावल्या मग इथे कोणी उपस्थित का नाही? सर्व गोंधळात पडले. ही भुताटकी तर नाही? सौरभला शंका आली. नको रे, यापेक्षा आपण गाडीतच झोपू. मला इथे काहीतरी गौडबंगाल दिसत आहे. सौरभ उत्तरला. आधी जागा तर पाहून येऊ. सुरक्षित असल्याची खात्री करू. मगच इथे मुक्काम करू. बोलत ते हवेली पाहू लागले. जुन्या काळातील वस्तू, भिंतीवर पेंटिंग्ज, राजे महाराजांचे स्केच, हिंस्त्र प्राण्यांची मुंडकी लावलेली होती. कुऱ्हाड, पेट्या, मशाली ही होत्या. ही हवेली राजे महाराजांच्या काळापासून असावी असा अंदाज येत होता. वरच्या मजल्यावर जाण्यासाठी नक्षीदार जिने होते. हॉल होता. आतल्या बाजूला जेवणाची खोली होती. तसे इतर कक्ष होते. एखाद्या राजवाड्यासारखं वैभव आणि भयाण शांतता होती. खूप खोल्या होत्या पण रिकामी. आत शयनकक्षही होते. चला आजच्या दिवसापुरती साफसफाई करू आणि इथेच रात्र काढू. आणि कोण आलं तर? सौरभने परत विचारले. आलं तर आलं, बघून घेऊ आपण. मला रात्रीचा प्रवास करणं योग्य वाटत नाही. मध्येच काही झालं तर मदत मिळणार नाही. त्यापेक्षा सकाळी निघू. सर्वांचे एकमत झाले. त्यांनी हवेलीत आपापले सामान ठेवले आणि हवेलीतल्या बंद खोल्यांमध्ये जागा शोधू लागले. सर्वांनी आपापल्या जागा निवडल्या. ते हवेलीत शोधाशोध करत होते की काही उपयोगी वस्तू सापडते का? ते हवेलीतल्या उपयोगी वस्तू त्यांनी जमा केल्या. तसं राकेशने जेवणाचा डबा, खाण्याचे थोडेफार सामान आणले होते. ते घेऊन जवळच असलेल्या मंचासमोर खुर्च्या लावल्या. हवेलीत आल्यामुळे जेवण चालू केले. या राहण्याची सोय सर्वांची झाली होती. सर्वांनी पोटपूजा केली. रात्रीचे 12:30 झाले होते. जेवण उरकली होती. मित्र मजामस्ती चेष्टा करत बसले होते. इतक्यात हवेलीच्या घड्याळात ठोके वाजले. त्याच्या आवाजाने पूर्ण हवेली गुंजली. रात्रीचे 1 वाजला होता. ठण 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 असे रोमन घड्याळात 13 ठोके पडले. सर्वांना या घड्याळाचे नवल वाटले. चला आता हवेलीत फेरफटका मारू. तेवढाच टाईमपास होईल. मग झोपायला जाऊ. या हवेलीत काही न काही खजिना तरी आपल्याला सापडेल. ते पण बघू. सुजय हसू लागला. सर्वजण जिने चढून पहिल्या मजल्यावर पोचले. आत चार खोल्या होत्या. मोठे शयनकक्ष होते. आत पण कंदिलाचा प्रकाश होता. सर्वांना हेच कळत नव्हतं की हे कंदील आणि मशाली इथे आणल्या कोणी? इथे कोणीच का नाही?
हे सुरुवातीचे मोठे गूढ होते. सर्व पाहून झाल्यावर त्यांना अप्रूप वाटले. खूप जुन्या काळातील सामान होते. धुळीने माखलेले पण मौल्यवान. तसेच ते खाली आले. समोर मधोमध एक मोठा दरवाजा होता. त्यावर खूप नक्षीकाम होते. त्यावर कोळ्याची जाळीही झाली होती. तो दरवाजा खूप वर्ष कोणी उघडलाच नसावा असा वाटत होता. मित्रांनी त्या दरवाजाकडे पाहिले पण त्यावरती धूळ आणि कोळ्याची जाळी बघून कोणी त्याला हात लावण्याचा निर्णय घेतला नाही. ते सर्वजण आपल्या शयनकक्षात जाणारच होते इतक्यात त्याच दरवाजाच्या आतून कोणीतरी चालत असल्याचा आवाज आला. भरधार बुटांच्या पावलांचा आवाज. सर्वजण घाबरले. सर्वांचे लक्ष आतमधल्या दरवाजावर होते. रवीने हिंमत करून दरवाजासमोर उभं राहून आवाज दिला, कोण आहे? कोण आहे रे आत? तसं त्या पावलांचा आवाज थांबला. थोडा वेळ गेला तसा राकेशने थांबा मी बघतो बोलत दरवाजाच्या समोर कोळिष्ट दूर करून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. राकेशने खाडखोडत तो उघडला. आतमध्ये गरम हवा होती. आत अंधार होता. मशाल आण, राकेशने सुजयला सांगितले. सौरभने आपला टॉर्च ऑन केला. तेवढ्यात परत त्या बुटांचा आवाज आला आणि सर्वांच्या अंगावर काटा उभा राहिला. ते धावत ओरडत बाहेर आले. आता कोणीतरी आहे. कोण आहे तिकडे? बाहेर या. आम्हाला बोलायचंय. कोण आहात तुम्ही? राकेशने मोठ्या आवाजात विचारले. पण कोणताही प्रतिसाद आला नाही. शेवटी राकेशने परत आत जाण्याचे धाडसी निर्णय घेतला आणि सुजयही त्याच्या मागोमाग चालू लागला. आत बघतात तर काय? थोडं चालल्यावर एक जिना होता. पण तो जमिनीच्या आत जात होता आणि त्यातूनच हा चालण्याचा आवाज येत होता. कोण असेल तिकडे एवढ्या अंधारात? मग तो माणूस असेल की भूत काही सांगता येत नव्हते. पण जर माणूस असेल तर नक्कीच भेटला पाहिजे. ते एक जुनं तळघर होतं. मूल धीर करून त्या तळघरात उतरले. आता दाखल झालेली मशालीच्या प्रकाशात ते जिन्याची एक एक पायरी खाली उतरत होते. आता हे क्लिअर झाले होते की ते एक तळघर आहे आणि यात कोणी ना कोणीतरी नक्कीच आहे. सर्वजण एकत्र जमले. तळघरात अंधार होता. त्याने बॅटरीचा टॉर्च मशालीच्या साहाय्याने तात्पुरता प्रकाश केला होता. सर्वजणांची नजर आत फिरत होती. एकमेकांना धीर देत ते त्या भयान तळघरात उतरले. ते पायरी उतरून आत आले. खूप सामान होते. संदुका होत्या, धूळ होती, कोळीअष्टक होते. राकेश मशालीच्या प्रकाशात सर्व जण जागेचा वेध घेत होते. इतक्यात एका माणसाच्या हाडाचा सापळा दिसला, ज्याच्यावर कोळ्याने घर केले होते. अचानक ते पाहून तो दचकला आणि त्याची भीती वाढत होती. त्याने सर्वांना तो मानवी कंकाल दाखवला. सर्वांच्या मनात एकच थंड शंका येऊ लागली की आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे. तेवढ्यात सुजयचे लक्ष एका पेटाऱ्यावर गेले. ती मोठी पेटी होती. त्यावर एक जोड राजेशाही पदत्राणं होती. जणू कोणी मुद्दाम तसे ठेवले आहे. जुन्या काळातील बुटं इथे कसे? असं म्हणत राकेशने मशाल रवीच्या हातात देत त्याने हात लावायला गेला, पण ते हलत नव्हते. जणू ते कोणी घालून पेटीवर उभे आहे. राकेशने जोर लावला, पण ते जड त्याला हलवतच नव्हते. मग अचानक राकेशला जोराचा धक्का बसला आणि त्याने राकेश जोरात ढकलला गेला. राकेश घाबरत, "अरे कोणीतरी उभं आहे या पेटीवर, कोणीतरी उभं आहे, त्याने मला ढकललं," असं जोरात ओरडू लागला. सर्वच जण घाबरले. "मी नाही हात लावणार, सोडा." राकेश पेटीपासून दूर झाला आणि थरथरत होता. "यार चला इथून, मला ही जागा योग्य वाटत नाही. तुला साधे बुटाचे जोड उचलायला एवढा त्रास होतो, थांब मी बघतो," असं म्हणत सुजयने सहजपणे पेटीवरचे जोड उचलले आणि खाली जमिनीवर टाकले. "बघितलं, तू ना उगाच आम्हाला सर्वांना घाबरत होतास. राकेश, काय आहे या संदुकात?" असं म्हणत सुजय पेटीची कडी उघडू लागला. त्याने ती उघडली, पण आतमध्ये काही नव्हते. आणि तसं तो बंद करणार एवढ्यात त्या लोखंडी पेटीचं झाकण त्याच्या हातावर पडले आणि त्याची बोटं त्यात अडकली. "वाचवा मला, सोडा, मेलो रे मेलो," करत सुजय जीवाच्या आकांताने ओरडू लागला. त्याच्या बोटांचा पुरता खिमा झाला होता. कसेबसे त्याने त्याच्या मित्रांना जोर लावून पेटी उघडण्यास सांगितली. "आता चला इथून, निघा लवकर, कोणीतरी आहे इथे." राकेश खरंच बोलतोय. तो भीतीने कावराबावरा झाला होता. बोटातून रक्ताची धार आली. त्याच रक्ताचे थेंब जमिनीवर पडत होते. "खरंच इथे काहीतरी आहे. आपल्याला काही करण्याच्या आत निघून जायला पाहिजे. मला भीती वाटत आहे," रवी राहून राहून बोलत होता. इतक्यात पेटीचे झाकण परत बंद झाले आणि मोठा आवाज घुमला. यात रवीच्या हातातली टॉर्च आपोआप बंद पडली आणि सौरभच्या हातातून मशालही हिसकावून जमिनीवर फेकली गेली. आता जवळपास अंधारच झाला. सर्वांनी आरडाओरडा चालू केला. ते तळघर आवाजाने गजबजले.
यात एक अपरिचित आवाज आला. कोणीतरी भारी भरकम देह बुटांची थाप देत ओरडत तिथून निघून गेल्याचे राकेशने प्रयत्न केला आणि परत त्या मशाल उचलली. रवीने कसाबसा आपला टॉर्च शोधला आणि त्याच गडबडीत त्याने पाहिले की जमिनीवर रक्ताचे माखलेले बोटांचे ठसे लागले होते. ते पाहून सर्वजण घाबरले. ते तळघराच्या बाहेर हवेलीच्या दिशेने गेले. सर्वांनी घाबरतच हवेलीच्या आत जाण्यासाठी निघाले. आता यातच जोरात कर्कश ओरडण्याचा भरगच्च आवाज येऊ लागला. गोंधळलेले वातावरण झाले. सर्वजण कापू लागले होते आणि सर्वांनी त्या तळघरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. बाहेर पडण्याचा दरवाजा बंद झाला होता. आता काय करायचे? सर्व जीवाच्या भीतीने. शेवटी खूप प्रयत्न केल्याने तो दरवाजा उघडला. तसे सर्वांच्या जीवात जीव आला. राकेशने दरवाजा बाहेर पडला. मागून सर्वजण येत होते. पण पाहतो तर काय, पुतळा त्याच्या दिशेने चालत येत होता. त्याला बघून सर्वजण परत घाबरून जीव मुठीत घेऊन तळघरात घुसले. त्याने दरवाजा लावून घेतला. या गडबडीत राकेश बाहेर राहिला. सर्वांचा जोरजोरात श्वास चालू होता. आता मरण बरे. आता मरण बाहेर की मरण आत, काय करायचे? बिचारा राकेश बाहेरच राहिला. पण आता परत दरवाजा उघडण्याचा प्रयत्न कोणी करत नव्हता. सुजय रडू लागला. अरे ही रडायची वेळ नाही, काहीतरी करायची वेळ आहे. रवी त्याला धीर देत म्हणाला. मी तुम्हाला आधीच सांगतो की बघा इथे काहीतरी गडबड आहे. तुम्ही माझं ऐकलं नाही. आता भोगा आपल्या कर्माची फळं. सौरभ सर्वांना दोष देत म्हणू लागला. तुला वाटते ना, मग मीच काही करतो. नको नको. सौरभने त्याला खेचले. अरे भांडू नका, ही वेळ आपल्याला एकमेकांना साथ द्यायची आहे, असे रवी बोलला. तळघरातून आवाज आला. कोणीतरी सारखं आत चालत होते. थोडा वेळ तणाव झाला. मग भयाण शांतता पसरली आणि अचानक राकेशच्या किंकाळण्याचा आवाज आला. शांतता भंग झाली. काय झालं? बिचारा बाहेर राहिला. त्याच्या जीवाचं काही बरंवाईट झालं नसेल ना? आपण दार लावले. या विचाराने तो खिन्न झाला. काय करावे कोणाला काहीच सुचत नव्हते. रवीने हळूच काळजीपोटी दरवाजा उघडून कानोसा घेण्याचा प्रयत्न केला तर बघतो तर काय, राकेश समोर नव्हता. त्याने दरवाजा खोलला आणि मित्रांना तिथेच थांबण्याचा इशारा केला. इतक्यात जोरात हिसक आरोळी आली. तो पुतळा जिवंत झाला होता आणि त्या हवेलीत फिरत होता. रवीची बोबडीच बसली. तो परत तळघरात आला. अरे बाहेर राकेश नाहीये, सैतान फिरत आहे. दरवाजा उघडू नका. जीवाच्या आकांताने तो ओरडत होता. मला तर हे गूढ काही उलगडत नाही.
ते विचार करत होते. पण तळघरात उतरून खाली जायची हिंमत कोणीच करत नव्हते. तिथून सारखे आवाज येत होते. तळघरात किंचाळण्याचे आणि विव्हळण्याचे आवाज गुंजले होते. कोण कुठून येईल काही समजत नव्हते. आतून ते भरधाड पावलांचा आवाज येत होता. तळघरात जिथे उतरून जाण्याची कोणाची हिंमत नव्हती. सर्व जण देवाचा धावा करत होते. काही वेळ गेल्यानंतर परत सर्वत्र शुकशुकाट झाला. थोड्या वेळासाठी सर्वजण निवांत बसले होते. जोरजोरात श्वास चालू होते. इतक्यात परत मोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. सर्वजणांची शांतता भंग झाली. बाहेरून आवाज येत होता. दरवाजा जोरजोरात ठोठावला जात होता. पण कोणाची हिंमत नव्हती दरवाजा उघडण्याची. इतक्यात राकेशने आवाज दिला, हरामखोरांनो, दरवाजा उघडा, मी आहे. तसं सर्वांच्या जीवात जीव आला. त्याने दार उघडले. पटापट तळघराच्या खोलीतून ते बाहेर पडले आणि समोर बघतात तर काय? राकेश होता. तो थकला होता. त्याच्या अंगावर रक्ताचे डाग होते. तोंड देखील रक्ताने माखले होते. हातात एक कुऱ्हाड होती. त्याने ती कुऱ्हाडीला रक्त होते. सर्वांना संभ्रम होत होता की हा राकेश आहे की सैतान. राकेशने ते कुऱ्हाड जमिनीवर तुकडे तुकडे पडलेल्या पुतळ्याच्या दिशेने इशारा केला. जो त्याने 4-5 धावताच जमीनदोस्त केला. त्या पुतळ्यातून रक्त वाहत होते. हा पहा, सैतान या पुतळ्यात जिवंत झालेला. हाच आपल्याला मारणार होता. बरं झालं याला मी तोडले. अशी किती शक्तींचा वावर या हवेलीत आहे माहीत नाही. पण मला वाचवायला तुमच्यापैकी कोणीच आलं नाही. पण मी तुमच्यासाठी परत आलो. सर्वांनी आपापल्या माना खाली घातल्या. मी माझा जीव वाचवला असता. पण पाहिले की पुतळा तुमच्या दिशेने चालत आहे. मी जवळच भिंतीवर लटकून कुऱ्हाड घेतली आणि पहिला त्याचे मुंडके तोडले. हा तरी चालत राहिला. त्याच्या धडातून रक्ताचे पाट वाहत होते. मानेतूनही रक्त उडाले होते. हा परत हालचाल करू नये म्हणून मी त्याचे पाय तोडले. हा कोसळल्यावर या पुतळ्याला आणखी 2-3 भाग केले. आणि तसा यातून काही प्रकाश बाहेर पडला आणि तो तुमच्या दिशेने गेला. म्हणून मी तुमच्या मागावर आलो. मी याला तळघरात पाहिले होते पण कोणालाच बोललो नाही कारण तुम्ही खूप घाबराल. हा तळघरात एका कोपऱ्यात उभा होता. पण त्याचे मुंडकं नव्हतं. मी याची कॉपीपेस्ट केली. या पुतळ्याचंही मुंडकं मी छाटलं. आता हा आपल्याला त्रास देणार नाही. या हवेलीत काळा जादू करून पिशाच्च पाळून ठेवलेले आहेत. खूप वाईट शक्ती इथे जागृत झालेल्या आहेत. तेव्हा तुम्ही सावध राहा आणि शक्य तितक्या लवकर इथून निघून जा. चला मग इथून जाऊ. आपापले सामान घ्या. ते पिशाच्च परत आपल्या मागावर लागायच्या आत सौरभ बोलला. नाही, असं सहज शक्य नाही. राकेश त्वेषाने पेटला होता. काय? आता काय करणार आहेस तू? नको रे, आपल्या जीवाला धोका आहे. सुजय समजावत होता. आपल्या जखमी हाताकडे पाहत होता. असू दे, ज्याला कोणाला माझ्यामागे यावेसे वाटते त्यांनी यावं, नाहीतर मी एकटाच जातो. मी सांगतो ते लक्ष देऊन ऐका. ते पुतळ्याचे तुकडे प्रत्येकाने ओढत तळघरात न्या. चला लवकर. इतक्यात परत तळघराचा दरवाजा बंद झाला तसं राकेशने धावत जाऊन त्या दरवाजाला कुऱ्हाडीने वार केला. एक किंकाळी आली. दरवाजातून रक्ताची धार आली. राकेशने मग पायाने लाथ मारून दरवाजा उघडला. तू आमचं काहीही बिघडवू शकत नाहीस. समजलं? तो त्या त्वेषाने बोलत होता. आणि तसाच तो आत शिरलाही. तितक्यात त्याला जोराचा धक्का त्याच्या पाठीला लागला आणि तो जमिनीवर पडला. हातातून कुऱ्हाड खाली पडली. अंधारात काही दिसत नव्हते. सर्व मित्र त्या पुतळ्याचे तुकडे घेऊन आत आले होते. सुजयने टॉर्च मारली. कुऱ्हाड गायब होती. रवीने एका हातात मशाल घेतली. सर्वजण ते तुकडे जमिनीवर फरफटत नेत होते. राकेशने ते पुतळ्याचे मुंडके हातात घेतले होते. ते तळघरात पोचले. ते पिशाच्च पेटीच्या समोर प्रकट झाले होते. काळी उंच आकृती, धिप्पाड देह समोर होता. लाल लाल डोळे. कोणाचाही धीर झाला नाही. पण राकेश उठला. सर्वजण घामाघूम झाले होते. घाबरून थंड पडले होते. राकेशच्या हातातील मुंडके अचानक जिवंत झाले. त्याचे डोळे फिरू लागले. ते विचित्र आवाज करू लागले. राकेशने अचानक घाबरून ते खाली टाकले. पण त्याने लगेचच मशाल त्या मुंडक्याच्या डोळ्याला आग लावली. अर्र चर्र चर्र करून आवाज झाला. जळल्याचा आवाज सर्वीकडे पसरला. सर्वांनी पटापट तळघरात त्या पुतळ्याचे रक्ताने माखलेले तुकडे जमा केले. राकेशच्या जवळ पडलेल्या चादरीत ते जमवले आणि ती संदूक उघडली आणि त्या तुकड्याला आग लावून ती संदूक जाळून टाकली. आणि बाहेरून त्यांनी कडी लावली. तसं त्या पेटीतून तडफडण्याची हालचाल होत होती. जणू एक एक तुकडा त्या सैतानाचा जीव आहे. ते सर्व संदुकीपासून दूर झाले. सर्वांनी. इतक्यात रवीला ती राजेशाही पदत्राणं दिसली. लगेचच त्याने मशाल पेटवली. त्यातून धूर येऊ लागला आणि ती अक्षरशः चालू लागली होती. आग लागलेल्या अवस्थेत ती बुटं काहीच अंतरावर येऊन ठेपली होती. यात काय होते मी सांगतो. सौरभ मोठ्याने ओरडला. थोडा वेळ जाऊ दिला पण काहीच हालचाल झाली नव्हती.
शांत होत सर्वांनी घाईघाईत आपलं आपलं सामान घेतलं आणि त्या हवेलीतून पटापट बाहेर पडले. बाहेरचा गेट उघडला आणि गाडीच्या दिशेने धावले. सर्वांनी हवेलीकडे पाहिले तर एक करकर करत हवेलीचा दिव्य प्रकाश पटापट बंद झाला. मशाली बुजल्या. सर्वत्र अंधारच अंधार झाला. त्या हवेलीतून आता चित्रविचित्र भयानक ओरडण्याचे, रडण्याचे, विव्हळण्याचे आवाज घुमू लागले आणि ती हवेली काळोखात विलीन झाली. इतक्यात राकेशच्या काही लक्षात आले आणि तो भीतीने जोरात ओरडला, अरे थांबा थांबा, गाडीच्या चाव्या हवेलीतच राहिल्या आहेत. सर्वजण भीतीने एकमेकांच्या तोंडाकडे पाहत राहिले आणि भीतीने थंड पडले. आता एकच प्रश्न होता त्यांच्यासमोर, त्या हवेलीत परत जाण्याचा. आता कोण जाणार या हवेलीत? धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब.